सिल्लोड तालुक्यातील विकासात अजून एक मानाचा तुरा. तालुक्यात शासकीय कृषी महाविद्यालयास परवानगी. येत्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून सुरू होणार बी एस सी ॲग्री शासकीय महाविद्यालय. abdul sattar यांच्या प्रयत्नांना यश. सिल्लोड today news प्रतिनिधी. तालुक्यातील विकास का विकासात अल्पसंख्याक वक्फ पणन मंत्री abdul sattar यांच्या प्रयत्नातून अजून एक मानाचा तुरा रोवला गेला. शासनाने सिल्लोड तालुक्यात शासकीय कृषी महाविद्यालयास परवानगी दिली आहे. येत्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासकीय कृषी महाविद्यालयातील प्रवेश प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती abdul sattar यांनी दिली. नुकतीच sillod येथे कृषी विभागांच्या अधिकाऱ्यांशी चर शासकीय कृषी महाविद्यालयांच्या इमारतीची पाहणी केली. यावेळी abdul sattar यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. तालुक्यातील लिहाखेडी येथे शासकीय कृषी महाविद्यालयास मंजुरी मिळाली आहे. मात्र शासकीय कृषी महाविद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी वेळ लागणार असल्याने तात्पुरत्या स्वरूपात sillod शहरातील नगर परिषदेच्या इमारतीत हे महाविद्यालय सुरू करण्यात येणार आहे. यासाठी नगर परिषदेने विनामूल्य या शासकीय कृषी महाविद्यालयासाठी इमारत उपलब्ध करून दिली आहे. शासकीय कृषी महाविद्यालयात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांची राहण्याची निवासाची व्यवस्था कृषी विभाग विद्यापीठातर्फे करण्यात येणार आहे. सुरू होणाऱ्या दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात बी एस सी ॲग्री पदविकेसाठी प्रवेश संख्या ही साठ मुलांची असणार असून टप्प्याटप्प्याने या विद्यार्थी संख्येत वाढ होणार आहे. या शासकीय कृषी महाविद्यालयाला परवानगी मिळाल्याने sillod soygaon तालुक्यातील विद्यार्थ्यांना कृषी शिक्षणासाठी ही सुवर्ण संधी abdul sattar यांच्या प्रयत्नातून चालून आली आहे. लवकरच इमारतीच्या बांधकामाला सुरुवात होणार. शासकीय कृषी महाविद्यालयात sillod तालुक्यातील लिहाखेडी येथे सुरू करण्यात परवानगी मिळाली असून या महाविद्यालयाच्या इमारत बांधकामासाठी लवकरच सुरुवात करण्यात येणार आहे. मात्र या इमारत बांधकामास बांधकाम पूर्ण होण्यास थोडा वेळ लागणार असल्याने हे शासकीय कृषी महाविद्यालय sillod येथील नगर परिषदेच्या इमारतीत सुरू होणार आहे. येत्या शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी कृषी शिक्षणासाठी इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन abdul sattar यांनी केले आहे. शेतीसाठी या महाविद्यालयाचा फायदा होणार. कोणत्याही क्षेत्रात काम करत असताना त्यांची मूलभूत माहिती, पारंपरिक व्यवसाय, नवनवीन तंत्रज्ञान या सगळ्यांची माहिती असणे गरजेचे असते. परंतु शेतीमध्ये थोडा वेगळा प्रकार आहे. शेतीमध्ये पारंपरिक शेतीची जोड घेत नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करावाच लागतो. शेती क्षेत्रामध्ये अनेक गोष्टीचा अभ्यास आणि दररोज वातावरण आणि मातीत होणारे बदल आणि त्यामुळे पिकात होणारे बदल यामुळे नक्कीच शेतकऱ्यांच्या उत्पादनावर परिणाम दिसून येतो, हे अनुभवावे लागतात. त्यामुळे त्या सर्वांचा सामना रोजच्या रोज करावा लागतो. तो कोणत्या पद्धतीने करावा, कसा करावा याची माहिती फक्त आपल्याला कृषी शिक्षण घेतल्यामुळेच किंवा शेतीविषयक ज्ञान प्राप्त केल्यावरच आपण कृषी क्षेत्रात आणि शेती क्षेत्रात क्रांती घडवू आणू शकतो. शेती क्षेत्रामध्ये तंत्रज्ञानाची जोड मिळाली तर शिक्षण आणि तंत्रज्ञान या शेती शेतीपूरक तंत्र विकसित करणे महत्त्वाचे भूमिका बजावत येते. तंत्रज्ञानाचा वापर करताना त्या क्षेत्राशी संबंधित ज्ञानाची व शास्त्रीय माहिती महत्त्वाची असते. त्यामुळे तालुक्यातील विद्यार्थ्यांनी या शासकीय कृषी महाविद्यालयात प्रवेश घ्यावा असे abdul sattar यांनी म्हटले आहे. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.